आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार. भारतीय जवानांच्या सन्मानार्थ व गौरवार्थ वैजापुरात भव्य तिरंगा यात्रा फेरी. भारतीय सैनिकांच्या शौर्याचा विजय असो. भारत माता की जय, वंदे मातरम. भारतीय सैनिकांचा विजय असो. देश का रक्षक कैसा हो, भारत की सेना जैसा हो. अमर रहे, अमर रहे, Veer Jawan Amar Rahe अशा घोषणांनी वैजापूर शहर दणाणून सोडत व चाऊस ब्रॉस बँड यांच्या भक्तिपर गीतांनी जोशपूर्ण वातावरणात शहर व तालुक्यातील सर्व थरावरील विविध पक्ष पदाधिकारी, आजी माजी सैनिक, एन सी सी छात्र, ज्येष्ठ नागरिक, समाज कार्यकर्ते, महिला मंडळ, पत्रकार, लोकप्रतिनिधी यांनी गुरुवार रोजी शहराच्या मध्यवर्ती भागातून तिरंगा यात्रा फेरी काढून भारतीय सैनिकांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दाखवलेल्या शौर्याचा गुणगौरव केला. या रॅलीच्या माध्यमातून भारतीय सैनिकांचे मनोबल उंचवावे व देश त्यांच्या पाठीशी आहे हेही सर्व वैजापूरवासी व तालुकावासी यांनी आपल्या एकजुटीतून दाखवून दिले. ही रॅली भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ सर्व स्तरातील नागरिक यांनी काढली. तसेच या तिरंगा यात्रेतून पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या निष्पाप पर्यटक व ऑपरेशन सिंदूर मध्ये शहीद झालेल्या जवानांना आदरांजलीही वाहण्यात आली. एक तास देशासाठी, एक तास भारत मातेसाठी, एक तास भारतीय जवानांसाठी या आयोजकांच्या आवाहनाला शहर व तालुक्यातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जुन्या बस स्थानकापासून ही तिरंगा यात्रा आरंभ झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार रमेश बोरनारे, दिनेश परदेशी, नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी, जयमाला वाघ, कल्पना पवार, उपनगराध्यक्ष साबेर खान, रामहरी बापू जाधव, विशाल संचेती, नारायण कवडे, प्रशांत कंगले, दिनेश राजपूत, आयोजक दशरथ बनकर, संदीप ठोंबरे यांनी नियोजन केले. राजेंद्र पा साळुंके, पारस घाटे, अशोक देवकर, सचिन वाणी, अशोक देवकर, अखिल शेख, मजीद कुरेशी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व तिरंगा फेरीला आरंभ झाला. माजी सैनिक सर्वश्री संदीप जगधणे, धरमसिंग राजपूत, गुलाबराव पवार, गौतम गायकवाड, शिवनाथ रहाणे, सध्या सीमेवर कार्यरत आजी सैनिक अण्णासाहेब बैद्ये, आलमगीर डुकरे, शिवनाथ रहाणे, पोपट थोरात, श्रीमती आरती थोरात यांना सन्मानाने व्यासपीठावर बसविले व त्यांच्यासह सर्वच उपस्थित आजी माजी सैनिकांचा गौरव करण्यात आला. तिन्ही दलाच्या माजी सैनिक प्रमुखांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
पंचायत समिती प्रांगणात समारोप प्रसंगी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंग राजपूत यांनी केले. आजी माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन मान्यवर उपस्थितांनी त्यांचा सत्कार केला. माजी सैनिक धरमसिंग राजपूत व आजी सैनिक अण्णासाहेब बेधे यांनी मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्त प्राध्यापक जवाहर कोठारी यांनीही मनोगत व्यक्त केले. आयोजक दशरथ बनकर, संदीप ठोंबरे, ज्ञानेश्वर आदमाने यांनी संयुक्तिक आभार मानले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. ही तिरंगा फेरी यात्रा यशस्वी करण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी, दशरथ बनकर, दिनेश राजपूत, प्रेम राजपूत, गोकुळ भुजबळ, गौरव दौडे, राजेश गायकवाड, महेंद्र काटकर, गिरीश चापनेरकर, शैलेश पोंदे, दुर्गा राजपूत, अनिता तांबे, स्वाती देशमुख, अनिता दाणे, संतोषी लालसरे, वर्षा बोरनारे, अमोल बोरनारे, महेश बुणगे, अशोक आप्पा पवार खंडाळकर, बापू गावडे, बाबासाहेब भैरट, संजय बोरनारे, शरद जुंधारे यांच्या शहरातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, महिला वर्ग, पत्रकार, मीडिया वर्ग व समाज व शहर व तालुक्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी यांनी सहभाग नोंदविला. सूत्रसंचालन धोंडीराम सिंग ठाकूर यांनी केले. आभार संदीप ठोंबरे यांनी मानले. डीपीए न्यूज साठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वै.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.